कोणी लपलीस तू? आता माझी आगत झाली आहे. आज तुला तर सोडत नाही. हा कोणी गेली आज घरात लपलीच खरा. ए पूजे, पूजे,
नालायका, कुठे आहे तुम्ही? भिकारी कुठला? काय रे, भिकाऱ्या, तुझी हिंमत कशी झाली माझ्या घरात घुसण्याची?
तू जास्तच नको करू, काय तर चांगला घुस मारतो तुला आता.
अरे आता हात लावून बघ.
हात लावून बघ, हात लावून बघ, माझी इकडे आग झाली आहे.
ए, तुझी राग झाली तर मी काय करायचं? आताच्या बाहेर हो, आताच्या आता बाहेर हो इथं.
पण तू मला ओळखली नाहीस का?
तू काय माझ्या आजा लवकर गेलास तुला ओळखायला?
आता नको म्हणू, नातीन म्हणू म्हणू चांगला जमदारी मग बोंबलत बसशील मग.
असं हात लावून बघ रे, हात लावून बघ, मग सांगते.
हा हा, कोण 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 मी रवी नो का?
रवी,
हा?
रवी, अरे अरे, तुझी तुझी अशी हालत कोणी केली रे?
अशी हालत कोणी केली? अरे तुमच्या दोघांमुळे झाली.
ए, आता आम्ही काय केला?
हा का? हा केलं म्हणजे अरे त्या किरायाचे कपडे आण म्हणल्या, ते आणलो तर तिच्या किराया गिराया दिल्या का तुम्ही?
हो. ए पताड्या, एक शब्द दिला दिला ना.
कधी मार खाल्ल्यावर
हॅलो.
मग तू कोण्या तो एकल्या कोण्या
हे बघ, माझ्या एकनाथ बद्दल काय बोलायचं ना, सांगून ठेवते.
बोलायचं नाही, बोट टाकू नको. आज जाऊन गावात आम्ही आज तो कोण्या एकल्याच सांभाळतो, त्याच्या आज सुचवतो.
काय करशील रे? असं. ए, एक लाख म्हणायचं नाही, एकनाथ साहेब म्हणायचं.
असा तो साहेब ना तू साहेबी, असा कसा साहेबी साहेबी.
हा मग?
तो कोण्या, तो कोण्या हा ये हा ये
पूजा, पूजा, पूजा. तुला काय कळलं?
काय काय झालं?
काही करतो काय झालं म्हणजे काय? अरे या भिकाऱ्याला आतमध्ये कशाला घेतलं? घरात घेऊन चल बे, चल बाहेर दारावर दारात तिकडून भीक माग, चल चल.
भिकारी
हा, आला का बे, तुला दारावर भीक मागला बे, चल तिकडं. हे तुला सांगतो बघ, ते काय झालं माहितीये का?
काय?
तो रव्या रव्या त्याने एक कपडा परत केलाच नाही.
हो, काय झालं त्याला?
दुकानदारानं मला सांगितलं, मला एक कपडा काय विकला विकला का म्हणलं त्यानं. ते सुता म्हटलं त्याला, मस्त सीधा सांगितलं त्याला, दुकानदाराला बदल म्हटलं, जे होईल ते पाहून घेऊ म्हटलं. एक कपडा पण अरे मला मागायचं असताना विनाकारण माहित नाही काय केलं काय नाही. अबे तुला काय लाज शरम आहे का नाही?
जास्तच नको करू आता.
मला धमकी देत
माझी आता बाप वा होऊ गया आता.
असं असं काऊन करून राहिला? तुला कोण नातेवाईक तुझ्या आजा बिजा आहे का?
माझा आजा?
हा?
अरे हा आजा बिलकुल नव्हे.
आजा बिजा कशावर?
जेवण म्हणजे लय मोठी बाय राहतील वर अशी राहते का राहते?
म्हणून म्हटलं तुला भेगारायला आतमध्ये नाही खायचं म्हणून.
दोघे जण आता लावा लावा नको इथे पिचडे पिचडे जास्त करा दोघात.
ए ए
अबे देईन धमकावून तिकडे होय तो, नाही तर दुसऱ्या घरी जा भीक मागायला.
ए ए, ऐकशील का?
हा.
रवी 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 आला होता काय लावतोस?
रवी आला होता का? हा हा, होय का? तरी वाटलं याला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतं म्हणून.
बघ ना कसं बघतो.
अरे रघु, ए रघु,
सर रहू आता रहू, तुमच्यामुळे माझं सत्यानाश झालं.
असं नाही रे, मी म्हटलं तो अभि येडी अशी अवस्था का झाली तुझी?
अशी अवस्था का झाली?
हा,
आणि अशी अवस्था तुमच्या दोघांमुळे झाली.
अरे आम्ही काय केलं?
काय केलं?
हा हा
तू नाही म्हणालास का? अरे चांगले कपडे आण म्हणून ते किरायाचे कपडे, तर त्याच्या किराया गिराया दिल्या का?
हा, अरे दिलो नाही का?
कधी
आता देऊनच तर इकडे आलो मी.
सांगितलं होतं ना तुला.
आता देऊन आलास मार खाल्ल्यावर?
हो,
त्या दुकानदाराने एवढा मार मारला कधी पाहिलं नाही मारा.
त्या दुकानदाराला मारलं का?
नाही तर कोणा मारलं फिरवत नाही त्याला.
बरं का, काऊन मारलं, काऊन सांग बरं, सांग बरं.
कोण मारलं त्याने?
हा, काय म्हणून?
अरे तू म्हणालास तो कपडा आण म्हणला ड्रेस घालून आपण त्या तुझ्या मालकाच्या घरी गेलो मी.
हा हा
आणि त्याची बोले मी छो मी छो असा मन म्हणला त्याने.
हा
तर मी छो मी छो म्हणलो त्याने.
हा
तर तुम्ही दोघं जणांना मारलो, आपण तिघ जण तिघ माझ्या ऐकलंच नाही तुम्ही.
हा हा.
उठून पळाले आपण.
तर मग काय झालं का बे? मग काय झालं?
मग तो एकटा होता, मी म्हणलो 5-10 हजार रुपये भेटतात बापा.
हा
म्हणून त्याने साहेब मी छो मी छो म्हणलो.
हा हा.
तर मोजणीचा जो भिडला तो
अबे अबे बलात्कार झाला का बे तुझ्या?
माझ्या बलात्कार व्हायला पाहिजे होता का?
अबे तूच म्हणायचा तो भिडला म्हणून.
त्याला म्हणजे बरं झालं परत गेलो तर मी. अरे त्याला म्हणलो साहेब मी छो मी छो.
हा हा
तो म्हणे तू हो तू हो.
हा.
ते त्यानं माझ्या खालचा कपडा किती
अच्छा, त्यानं काय म्हणा मग तू तसाच का बे?
मग तसंच नाही तर का तिथे राहू मी? अरे तो का माणूस हो का तो?
अरे
जनावर तरी पाहतच माणूस हो का जनावर हो म्हणून. अरे तो माणूस हो का काळा डुकर बेटा.
बरं बरं बरं, ते झालं. पण त्या दुकानदार काऊन मारलं तुला पण?
काऊन मारलं म्हणजे हे कपडा त्याच्याजवळच राहिला तुझ्या मालकाजवळ.
हा हा, अच्छा इकडे राहिला का? हा हा
आणि मग त्याच्याकडे एकच कपडा पोहोचवून दिलो होतो.
हा हा,
तर त्याने तसं म्हणायला पाहिजे का?
बरोबर आहे, म्हणायला पाहिजे त्यांना तसं.
तर काल तिथून जात होतो मी दुकानाजवळून, तर त्या दुकानदाराला बोलावलं.
दुकानाजवळ. हा, स्वभाव एक नंबर आहे पण त्याचा, मी सांगतो ना, दिसला तर चहा प्यायला बोलावतेस.
हो मग.
हा, मलाही तसंच वाटलं पहिल्यांदा. चहा घ्या पाहिजे असेल बा म्हणून जाऊन बसलो चांगला.
हा हा हा,
तर म्हणे याची लोक बसू म्हणे, आतल्या खोलीमध्ये तुझी व्यवस्था केली आहे.
किती मान, किती सन्मान. हा
तर मी म्हणलो आतल्या खोलीमध्ये जा म्हणते हा चहा घ्या पाहतच असेल काफी गिफी आपली.
हा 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 हो हो
भोसडीच्या आतमध्ये जाऊ दिलं ना, बाहेरून कडी लावलं.
हा
आणि त्याची पहिले सांडासारखे तीन माणसं होते आणि त्याने जे सुरू केला रे भाऊ, अबे रमजाडू रमजाडू, अरे घुसमाडू घुसमाडू मारला.
हा अरे बाप.
अरे शेवटी शेवटी तर पलटव पलटव मारत.
अरे बापरे.
अबे म्हणलो मारा बे तुम्ही मारा, कोण नाही म्हणते, मारा एक दोन झापड मारा, लाता मारा, तुम्ही नाही मारा.
हा बरोबर. हा हा.
पण ते भोसडीचे ऐकतच नव्हते, एका जाग्यावर मारत भोसडीचे.
अभि तर बोंबललास का ना बे तू?
अरे ते बोंबलू देतील तेव्हा का नाही, बोंबलाले जाव तर दुसराच पिढे माराले, पुन्हा बोंबलून जाव तर तिसराच पिढे.
बे तर मला फोन काऊन नाही केला बे तू?
हो ना?
फोन काऊन नाही केला? माझा दिमाग चालला. तू एक काम कर, तू चल आत्ताच्या आता माझ्या बरोबर चल.
काय काय काय? हो, चल चल चल, आता चल.
मी आता बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. चल चल.
अजिबात सोडायचं नाही त्याला.
अरे काय रे दोन एकला गोष्टी सांगते पाठवून, पहिले मार खायला लावलास मला तर तुझी त्याची ठिकाणी दिसते खोटी तुझी.
अबे नाही बे, तसं नाही म्हणलो.
तू सांगितलं असेल ते नाही.
अबे नाही, तू काही करते दोस्त सोयऱ्याच माझा, असा कसा काय?
काय सोयरा असा कोणी सोयरा राहते का? माझ्या माणसाचा एक जागा ना ठेवला कोणी, ते नाही मारायचं ते मारला बोले.
असं नाही काय. मी तर बदला घेईन बोलायचा, याचा बदला घ्यावा मी काहीच नाही.
जाऊ दे आता, झालं ते झालं, माझी आग झाली ते झाली. आता वाटो आपण एक
सांगतो दूर, जवळ नाही यायचं, जवळ नाही यायचं.
ए, असा इकडे. अरे!
आता जवळ नाही आता.
ते कपडे खराब होतील,
आणि तेव्हा बाईचे कपडे घालून होते तर मार फिरवतच ना.
खरं आहे?
हातही नाही लावलेला.
नाही नाही
इच्छा जर.
ए, उगाच बदनाम करू नकोस.
तू बोलूच नको तू.
असं इकडे बरं, इकडे असा.
हा
हा बोल बोल, का म्हणते बोल, बोल दे ग, बोल दे, चांगला आहे.
वाटो ते माझी आग होऊ दे आता.
हा बर.
तर आपण ते हे तू आणि मी आपण तिघ जण त्याचे सारखे हिस्से करू आपण.
हा हा. कोणाचे?
ते प्रॉपर्टीचे ना का ते हिस्से,
हो, कोणती प्रॉपर्टी होते का?
ते स्टॅम्प पेपरवर मला मिझो मिझो करून माझ्या सह्या घेतलाच नाही का, तर त्याचा माझा हिस्सा देऊन द्या.
हा
दवाखान्यात जातो, मला पट्टी करतो आणि उरलेल्या पैशाची फटफटी घेतो आणि पूर्ण झालेल्या दिवसभर गावात फिरतो पेट्रोल संपेपर्यंत.
पण पटपटी चालवता तरी येते का?
नको चालवता येऊ, कोणाला सुरू करेन मागीन बसीन तिच्यावर, कोणाच्या चुलीत जावं ना तर कोणाच्या घरात जावं.
हा बरं ठीक आहे, तुझ्या गोष्ट बरोबर आहे, पण तू सही केला होतास ना त्याच्यावर?
हा हा
केला होता, मग तुला कसा हिस्सा भेटेल त्यातला?
बाबा सही केलो म्हणून माझं जास्त.
सही केलास तू, पण साक्षीदार म्हणून केलास का बे सही?
हो,
साक्षीदार
मग का तू केला नाही का साक्षीदार?
माझ्या समोरच.
असं मजाक नको करा का, मजाकच्या वेळेस मजाक.
चल जाऊ दे, खूप झाली मजा करता. तुला सरळ सरळ मी सिरियस पणे सांगतो.
हा
तर काय हो, आम्ही असा विचार केला की तुझी संपत्ती आहे, त्या संपत्तीतून हिला अजिबात हिस्सा द्यायचा नाही.
हा बहुत चांगला करतो भाटो, तुला अजिबात द्यायचंच नाही.
आहे ना?
तू ना मी दोघंच वाटून खाऊ.
नाही नाही, मी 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 त्याच्यातला हिस्सा मी नाही घेणार.
भाटो
मी
तूही नाही. अरे वा, का तुमचं दिलाय का वाटो, म्हणजे एकट्याला माझ्याच नावाला. मी का करतो, लग्न करतो ना पोरं होते ना तुमच्या दोघांचे नाव ठेवतो.
नको,
मस्त पैकी मस्त पैकी बंगला बांध.
मग नावं ठेवायची गरज नाही.
हा
ती संपत्ती तुझ्याही नावानं नाही ठेवली आहे, आपल्या तिघाच्याही नावाने. काय झालं, आम्ही दोघांनी विचार केला की ज्या संपत्तीवर आपला अधिकार नाही ती संपत्ती आपण आपल्या नावाने करायची कशाला? हरामाचा कोणाला पचत नाही, आणि म्हणून ज्याचा अधिकार आहे त्याला त्याच्या नावाने ती सगळी सगळी संपत्ती बोलून दिली.
याच्या नावानं म्हणजे याची कोणता अजून चौथा माणूस झाला
अरे माणूस नाही, ती अस्मिता नाही का? त्या दोघा भावाने तिच्यावर किती अन्याय अत्याचार केला.
तर आम्ही करायला लावलो का? तुम्ही करायला लावलो
अबे तू करायला नाही लावला, पण काही माणूस की नावाची गोष्ट आहे की नाही?
तर माणूस की आमच्यामध्ये दंडी आहे का? साऱ्या लोकांना माणूस की सोडला ना आमच्यामध्ये.
तू काय म्हण भाऊ, पण मी सांगतो, आम्ही दोघांनी विचार केला आणि विचार करून तोच ठरवलं की ती सगळीची सगळी संपत्ती त्या अस्मिताचं नाव लिहून द्यायची, आणि मी लिहून दिलो. आता तुला मारायचा तर मार, ठेवायचा तर ठेव, संबंध ठेवायचा तर ठेव, नाही तर बस. काय भाऊ म्हणजे
सलाम करतो मी तुले भाटो, का दिलदार माणूस आहेस का?
हा म्हणलो ना मी.
अरे तुझ्यासारखा किती माणूसच नाही आहे. अरे मी तर म्हणतो तू पुरुषच नाही, महापुरुष आहे. अरे तुझ्यासारखे असे महापुरुष 10-15 तयार झाले तर या देशाचा पूर्ण काया पालट होऊन जाईल, किती माणुसकी निर्माण होईल.
बघ विचार पाहिजे तू काय बाई बोलतो आहे का नाही?
मग का आता माझी मारला आग झाली होऊ दे, तू मला पैसे नाही दिलास माझा हिस्सा तो जाऊ दे,
आपण नाही घेतलं, आपण नाही.
पण माझी एक इच्छा आहे.
तू आता फक्त बोल, अरे तुझ्यासाठी जीव आहे. बोल काय आहे ना
जे म्हणशील ते आता.
अरे सर्व नाही पाहिजे म्हणून इले बायको करतो मी.
तुझ्या विषयी. हा
एकच नाही
नाही, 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 नाही.
असं बावरलं होते का? इले बायको करतो म्हणलं होते का ते बायको भेटते का? अबे असं नाही, आपल्या तिच्या मनात आपल्याबद्दल जागा निर्माण झाली पाहिजे, प्रेम निर्माण झालं पाहिजे. असं होते का बावल्यासारखं धावल्यानं?
तर कधी वरी नाही हो.
बे काही तारीफ कर तिच्यासाठी, गाणं म्हण एखादं, हा तेव्हा ती पोरगी पटल, तेव्हा पाहू मग. असं
सोनू सोनू, तुझा माझ्यावर भरोसा नाही का?
अजिबात भरोसा नाही माझा.
गाणं जमते का तुझ्या? ते नाही जमत का मग तुला पोरगी पटल?
गाणं हॅलो मग
हा असं
ए,
हा
काय शाबास, काय स्टाईल आहे. हा हा वा वा हा, तुला माहित नव्हतं गाणं म्हणता येते म्हणून तुला.
अरे भोळा शंकरा, अरे भोळा शंकर,
अबे तू मंदिरात भजन करायला चाललास की पोरगी पटवून राहिलास? तेही जमत नाही ना, म्हणजे बायको करतो. इकडे तुला सांगतो, आयडिया कशी पाहिजे, पोरगी खुश झाली पाहिजे, कशी तिच्या रूपाची तारीफ करायची ऐक आणि त्या पद्धतीने कर. हा, तिला म्हणायचं, तुझ्या रूपाच पडलंय चांदणं न मला भिजू द्या, तुझ्या रूपाच पडलंय चांदणं न मला भिजू द्या, न माझं काळीज लागलंय नाचून गाणं वाजू द्या, माझं काळीज लागलंय नाचून गाणं वाजू द्या, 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 गाणं वाजू द्या. आणि मग म्हणायचं, मी नवरदेव म्हणून येऊन राहिलो, लग्नाला तयार नाही पासून बांधून. आपण म्हणायचं, हळदी न मकली सुरीनी घोड्यावरती चढलो मी, अग हळदी न मकली सुरीनी घोड्यावरती चढलो मी आता.
गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या.
आणि मग भर तुझं लग्न नाही होईल,
अजिबात होणार नाही.
कुवारा मरशील मुझे होशील, बावरेला कातावल्या
आताच करशील तू.
अरे तुम्ही लग्न करायचं एक पोरानं खो तुम्हाला
फिरायचे आनंद
फिरायचे नाही भेटू देई.
आम्ही विकत घेऊन तुला आता.
तुम्ही जशी जाल ते येऊन पहिल्यांदाच मी हे करून घेतो.
असं म्हणजे चल
तुला पत्ताच लागू दिला नाही.
रातभर मारतात मारतात, हे कर ते कर, नाच, प्रश्नाचं उत्तर दे, म्हणून बायको करून देतो मला. भाटो साला भाटो आपण घेऊन पळाला. असं असं कोणी राहते का? साल्याच्या बायकोला घेऊन पडतात का? हे कोणी माणुसकी हो का? माणुसकीच्या नावाची काही चीज आहे का? हमें तर नेवायला पाहिजे होत, तर ममले काय बहिणीलेच बायको केलं साल्या भाटो न बायको रातभर नाही भेटू दिलं. अरे त्या मला बायको द्या, त्या मला बायको द्या, बायकोसाठी फिरतो मी दारोदारी फिरतो मी, बायकोसाठी फिरतो मी दारोदारी फिरतो मी, माझे लग्न होऊ द्या. अरे द्या मला बायको द्या, अरे द्या मला बायको द्या. हातामध्ये लग्नाचा हा जोडा घेऊन फिरतो मी दारोदारा, हातामध्ये लग्नाचा हा जोडा घेऊन फिरतो मी दारोदारा, अरे बायकोसाठी फिरतो.